ही पण गुहा असू शकते बरं का. सरसेनापती संताजी घोरपडे ज्यावेळेस पिंड पूजन करत असताना याच ठिकाणी त्यांना कट कारस्थान करून मारण्यात आले. वीर संताजी घोरपडे यांची समाधी इथे तुम्हाला पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि स्वागत करतो पुन्हा एकदा एका आगळ्या वेगळ्या भटकंतीमध्ये. तर आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातील पिलीव गावात. पिलीव गावात काय आहे तर एक गड आहे. म्हणजे कसं आहे, महाराष्ट्रात बरेच गड किल्ले असतात. एक जलदुर्ग असतात, काही गिरिदुर्ग असतात, काही भुईकोट किल्ले असतात. तर एक भुईकोटचाच किल्ला फक्त त्याला गडी म्हणून असं संबोधलं जातं. तर तीच गडी आज आपण बघणार आहे. तर पिलीव गावामध्ये येणारी गडी इथूनच साधारण त्या तुम्ही आला एका टेकडावर डोंगरावरती गडी वसलेली आहे. तर ती जायचं बघायला, पण त्या अगोदर आपण आलोय म्हसवडच्या पुढे एक पाच किलोमीटर अंतरावर एक वीर योद्ध्याची समाधी बघायला. ती कोणती समाधी तर आपल्या स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी बघणार आहे. तर आपण म्हसवड गावापासून साधारण पाच ते सात किलोमीटर अंतरावर ही समाधी आहे. तिथे महत्त्वाचं काय काय बघायचं आहे आणि तिथे आजूबाजूला काय आहे ते सगळं बघणार आहे. पण त्या अगोदर महत्त्वाचं, मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जाऊया आपण त्या भटकंतीला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण किल्ला बघायला जाणारच आहे, पण त्या अगोदर आपण आलोय संताजी घोरपडे यांची समाधी बघायला. आणि त्याच ठिकाणी मला ग्रामस्थांनी एक ठिकाण सजेस्ट केलं, ते म्हणजे जिथे सरसेनापती संताजी घोरपडे यांची हत्या करण्यात आली. ते ठिकाण म्हणजे ते हे तुम्ही जो वडा बघू शकताय त्या वड्यामध्ये एक गुहा आहे. या साईडला जर खाली उतरून गेलं एक वडा वाहत, उन्हाळा असल्यामुळे तो वाळलाय आणि त्याच्याच बरोबर तिथे एक गुहा आपल्याला पाहायला मिळते. त्या गुहेमध्ये शिवपूजा करत असताना त्यांची हत्या करण्यात आली. तिथला भाग आपण तिथल्या ठिकाण ते बघायचंच आहे. त्या बाजूला तिथं काय काय आपल्याला पाहायला मिळते ते पण बघू. आता इथून खाली उतरून आपण त्या ठिकाणी जाऊया.
दुपारचे कडक ऊन होते. जमीन तापली होती. दोन डोंगराच्या मध्ये असलेले खिंडीमध्ये उतरून गुहा शोधायला निघालो. पुढे आम्हाला थोड्या लांब गुहेसारखं काहीतरी दिसलं आणि आम्ही अंदाज बांधण्यास सुरुवात केली की नक्की गुहा कुठे आणि कोणती असेल.
काय दिसतंय का गुहेच्या आत एखादं गोल बिल दिसतंय का?
सरसेनापती संताजी घोरपडे ज्यावेळेस पिंड पूजन करत असताना याच ठिकाणी त्यांना कट कारस्थान करून मारण्यात आले. इतिहासात ही जागा तसा उल्लेख नाही, कुठं संदर्भ आपल्याला जाणवत नाही. या ठिकाणी ग्रामस्थांचं किंवा इतिहासप्रेमी आहे असं मत आहे की हे ते, ते ठिकाण असावं की जिथे त्यांना मारण्यात आलं. तर आता आपण आसपासचा परिसर बघतोय, जास्त मोठी नाही, चा हायवेपासून साधारण दोन ते तीन मिनिटाची पायपीट केली आपण या ठिकाणी पोहोचतो. आता सध्या गुहेचं पूर्ण नामशेष झालंय, म्हणजे काही मुरमाचा दगड पूर्ण पडलाय आणि पूर्ण इथले आजूबाजूचा परिसर थोडासा फार राहिलाय. एकंदरीत काही वर्षानंतर किंवा काही महिन्यात पुन्हा एखादा पाऊस पडला, पूर आला की हे ठिकाण पूर्ण नामशेष होईल. तर कधी तर आला तर या ठिकाणी तुम्ही म्हसवड माळशिरसच्या रस्त्याला आला तर या ठिकाणी भेट द्या. इथूनच साधारण पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला संताजी घोरपडे यांची समाधी पाहायला मिळते. तर ते समाधी दोन आहेत, अशा काय आहेत मी तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतोच. तर मी बघतो इथला परिसर, तर आमचा अंदाज बांधण्याचा आप्पाचा माझा अंदाज बांधतोय की कुठे असेल गुहा आणि कुठे असेल जागा. तर हा जो तुम्ही पूर्ण खाली जो बघू शकताय तो पूर्ण वाडा आहे आणि या बाजूला ओमचं चिन्ह दिसेल का नाही माहीत नाही, पण त्या मागं झाडाच्या मागं ओमचं चिन्ह आहे आणि तिथेच खाली आपल्याला एक दगडावर लिहिलेलं बोर्ड आपल्याला दिसतोय, तिथे वीर सेनापती संताजी घोरपडे आणि पिंड असं चित्र काढले. तर ते पूर्ण बघतोय, इथे एक गुहा असावी असा एक अंदाज आहे. दुसरी एक या साईडला जर तुम्ही बघू शकताय, अजून एक उजव्या साईडला जिथे ओढा चालू होते, या साईडला पण एक गुहेच दृश्य आपल्याला दिसतंय. मुरमाचा खडक पडलाय, त्यामुळे आता ते ते बुजणारच आहे काही दिवसात. आणि तिथेच आपल्याला ती गुहा दिसते. गुहेत जाण्याचा प्रयत्न केला, पहिल्यांदा ही गुहा खूप मोठी असावी, पण आता तुम्ही बघता ही पूर्ण त्याचा जे दरड कोसळ आहे, म्हणजे मुरुम जो कोसळला आहे त्यामुळे ती गुहा पूर्ण बुजली गेली आहे. थोडंफार त्याचं अवशेष आता काही शिल्लक, अवशेष म्हणता येणार ना, पण ती गुहा शिल्लक आहे. बहुतेक आता हे दोनच आहे, आता नक्की कोणती गुहा हे मी पण सांगू शकत नाही. जर इथं कोण तुम्ही जर असेल, इथलं तुम्ही ग्रामस्थ असेल किंवा याबद्दल या ठिकाणीची माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हेच ते ठिकाण आहे का. खटाव तालुक्यात आला तर इथलं दगड जो असतो तो मुरमाचा असतोय, तो सगळा मुरुम पडलाय, म्हणजे मुजायला लागल्या पूर्ण गुहा. तर ही जागा बघितलीच आणि इथूनच साधारण तीन ते चार मिनिटाच्या अंतरावर त्यांची समाधी आहे. तर त्या समाधीचं पण दर्शन घ्यायचं आहे. थोडाफार इतिहास किंवा तिथल्या समाधीची माहिती आपण करून घेणारच आहे. तर इथला परिसर बघितलाय, इथली माहिती घेतल्या, इथलं ठिकाण मी लोकेशन तुम्हाला गुगल मॅपवर देतोयच. पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर संताजी घोरपडे यांची समाधी पाहायला मिळते. तर तिथं बाकीची तुम्हाला माहिती मी तिथे गेल्यावर तुम्हाला देतोय.
मित्रांनो, तर आपण मागच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ते बघितलंच ठिकाण, जी गुहा बघितली तुम्हाला की तिथं त्यांची हत्या करण्यात आली. आणि ही जे ठिकाण जे तुम्ही बघताय Karkhel या गावामध्ये आलो आहे आणि माझ्या उजव्या साईडला जे बघताय हे वीर संताजी घोरपडे विद्यालय Karkhel, म्हणजे तालुका माण जिल्हा सातारामध्ये हे ठिकाण येतं. आणि याच बाजूला याच ठिकाणी साधारण डाव्या बाजून आपण म्हसवडवरून माळशिरसला जातो त्याच रस्त्यालगत हे ठिकाण आहे. तर आता आपण समाधीचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला थोडी त्याबद्दल माहिती सांगतो. तर आपण या ठिकाणी बघताय तुम्ही हे सिमेंटचं बांधले आणि आतमध्ये ही समाधी आहे, वीर संताजी घोरपडे यांची समाधी इथे तुम्हाला पाहायला मिळते. तर आपण आलोय इथे आपल्याला एक शिवपिंड पाहायला मिळते, त्याच्या मागेच आपल्याला काही शिळा इथं आपल्याला दिसतात. आणि हा तुम्ही बघताय की सिमेंटची भिंत बांधून याला थोडंसं जीर्णोद्धार केलेला आपल्याला इथं दिसतोय. मित्रांनो, आपण समाधीचं दर्शन घेतलंच, मला थोडाफार इतिहास मी वाचलाय त्याबद्दल थोडीशी माहिती मी सांगतो. पराक्रमी घोरपडे घराण्यात सोळाशे एक्केचाळीसच्या दरम्यान संताजी घोरपडे यांचा जन्म झाला. जुमलेदार हुद्द्यापासून सुरुवात करून आपल्या रणधुरंधर पराक्रमाच्या जोरावर संताजीराव सेनापतीपदापर्यंत पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संताजीरावांची कारकीर्द सुरू झाली. वडील म्हाळोजी तसेच बंधू बहिर्जी मालोजी हे सुद्धा छत्रपतींच्या सेवेत रुजू होते. संताजींनी सेनापती हंबीरराव मोहितेंच्या साथीने मोठा पराक्रम गाजवला. छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर जे स्वराज्याची ज्योत मावळत चाललेली ती ज्योत पुन्हा धगधगत ठेवण्यासाठी मोलाचा हात संताजी घोरपडे यांचा होता. असे रणझुंजार तर senapati santaji ghorpade यांच्या समाधीचं दर्शन झालं हे आमचं भाग्यस्थोर. आणि अशा शूरवीराचा असा दुर्दैवी मृत्यू व्हावा हीच खेदाची बाब आहे. यांचा मृत्यू अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव रोजी जी मागाशी गुहा दाखवली त्या गुहेत एक राजकारणी एक कटकारस्थानी करून त्यांचे त्यांना मारण्यात आलं. पण अशा शूरवीरांचं समाधीपुढे नतमस्तक होण्यासाठी आमचं भाग्य लाभलं, खूप मोलाची गोष्ट आहे. मी दर्शन घेतलंय, थोडंफार मी वाचलेला इतिहास मी तुम्हाला सांगितलाय. आता आपण जायचं पिलू किल्ल्यात. पिलू किल्ल्याचं काय आहे तिथला इतिहास किंवा तिथं बघण्यासारखं काय आहे ते आपण पाहूया. तर इथूनच साधारण एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर पिलीगाव येतं आणि त्याच ठिकाणी ते किल्ला आपल्याला पाहायचा आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. आता आपण जाऊया त्या पिलू किल्ल्यावर आणि तिथेच भेटू पुढच्या व्हिडिओसाठी.